Tazar, the only a living as a man, a couple of the power, ओके राइट फोटो काढतो सणल जने मतावर नुतई मस्त खुशी मध्ये बायको माझी करीन पिलो फाइट माझा हौदे हो पगार गिफ्ट करतो रिंग लाई आमरा को मला चाखारी आता जेवण करून جاي सेलिब्रिटी तू मी तुझा पिय बनून جاي सेल्फी साठी टा वाला सी दादा माझी सिंपल नसल जर डिम्पल हिरो दिसते मी हिरो थोडे दिवस थांब अशी लाईन लागेल लांब मी पण बनूनच दाखवीन हिरो इन माझी चाचणी तू माझी खास मी तुझा समर्थक उद्या पण आज मी बोले लोकेस मी ती आज नाही बनू नको म्हणे इंद्रा नाच मी माझ्याची टिकली पाहिजे बांगडी हिऱ्याची अंगठी मारू ते कारण सांगितलं कंगड होण्याचं कंट What's uh up? -huh.